आणि हे वाढीव भाव आहे शासनाने सबसिडीच्या माध्यमातून आता आम्हाला उलट ट्रेन नको आता आम्हाला कोस्टल रोड नको आता आम्हाला कोणताही महामार्ग नको हे सगळे पैसे डायव्हर्ट करून आणि हे सगळे शेतकऱ्यांच्या सबसिडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपण उपलब्ध करून देऊ महाविकास आघाडीचं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शासन येणारच आहे सत्ता परिवर्तन हे होणारच आहे त्यामुळे आपण सगळेजण सिद्ध राहा आपण शेतकऱ्यांच्या पाठीमागे राहू अनेक प्रश्न शेतकऱ्यांचे विद्यार्थ्यांचे शिक्षणाचे रोजगारीचे बेरोजगारीचे विकासाचे सगळे प्रश्न या ठिकाणी तसेच पडलेले